नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, कांदा निर्यात संबंधी सध्या राज्यातलं जे वातावरण आहे हे मित्रांनो खूप जास्त तापलेलं आहे आणि या बाबतीतच सरकारने एकोणीस फेब्रुवारीला कांदा निर्यात बंदी उठवण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर मित्रांनो एका दिवसातच पुन्हा सरकारने कांदा निर्यात बंदी ही एकतीस मार्चपर्यंत लागू राहणार हे मित्रांनो स्पष्ट केलं. त्यानंतर राज्यभरातील शेतकरी आणि व्यापाऱ्यांनी आपला रोष हा मित्रांनो सरकार विरोधात व्यक्त केला आणि दोन दिवसांनी परत सरकारने नवीन एक निर्णय काढून चौपन्न हजार टन हा कांदा चार देशांमध्ये निर्यात निर्यात केलं जाईल असं मित्रांनो स्पष्ट केलं. तर मित्रांनो असं बोलल्या जात आहे की सरकार मित्रांनो शेतकऱ्यांचा आणि व्यापाऱ्यांचा रोष बघता सरकारने आपला निर्णय बदलला. आपण मित्रांनो एक दुसरी बातमीही येत आहे की याला जबाबदार शेतकरी आणि व्यापारी नसून काही याला दुसरं कारण आहे. तर मित्रांनो याचं दुसरं कारण नेमकं काय आहे तेच मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो जगभरात तीन देश कांदा निर्यात करत असतात, ज्यामध्ये सर्वात मोठा वाटा जो आहे तो आहे मित्रांनो चीनचा, दुसरा वाटा आहे भारताचा आणि तिसरा वाटा आहे मित्रांनो पाकिस्तानचा. ज्यामध्ये भारत या देशाने मागचा दीड ते दोन महिने झाले कांदा निर्यातीवर पूर्णपणे बंदीही आणली होती. तर चीन आणि पाकिस्तान हे दोन देश जगभरातल्या देशांना कांदा पुरवीत होते. आपण मित्रांनो भारताचे काही असे गिराईक आहेत जे फक्त भारताकडूनच कांदा विकत घेतात, इतर कोणाजवळूनही कांदा विकत घेत नाही, ज्यामध्ये श्रीलंका आहे, बांगलादेश आहे, मॉरिशस आहे आणि मित्रांनो बहरीन आहे. तर या चार देशांना पुन्हा कांदा हा हवा असल्यामुळे आणि ते इतर कोणाजवळही कोणाजवळूनही कांदा विकत घेत नसल्यामुळे सरकारला त्यांना कांदा निर्यात करणं हे मित्रांनो भाग होते आणि त्यामुळे सरकारने पुन्हा कांदा निर्यात बंदी उठून चौपन्न हजार टन हा कांदा निर्यात करण्याचा निर्णय हा घेतलेला आहे. आणि यामध्ये आता या चार देशांना हा कांदा मित्रांनो निर्यात होणार आहे, ज्यामध्ये श्रीलंका आहे, बांगलादेश आहे, मॉरिशस आहे आणि मित्रांनो बहरीन आहे. याच्यामध्ये शेतकऱ्याचा आणि व्यापाऱ्यांचा रोष वगैरे मित्रांनो काही नाही आहे अशी बातमी सध्या मित्रांनो येत आहे. आता मित्रांनो या बातमीमध्ये किती सत्यता आहे हे मित्रांनो अजून आपल्याला माहिती नाही आहे. फक्त मित्रांनो ही बातमी आली म्हणून तुम्हाला कळवावी या उद्देशाने आपण हा व्हिडिओ बनवित आहे. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंट करून नक्की कळवा. आणि मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, आपली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या तर मित्रांनो आपल्या व्हिडिओला एक नक्की लाईक करा आणि आपला हा व्हिडिओ आपल्या इतरत्र कांदा उत्पादक शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. धन्यवाद.